लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सोशल मीडियाद्वारे धार्मिक तेढ निर्माण करण्यासारख्या प्रकारांवर, त्याचबरोबर सायबर फसवणुकीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी Mumbai पुणे पोलिसांच्या धर्तीवर आता नाशिकमध्ये देखील अत्याधुनिक सायबर लॅब उभारण्यात येणार आहे आणि यासाठी पोलीस आयुक्तालयानं जिल्हा नियोजन विकास समितीच्या निधीतून 1 कोटीचा प्रस्ताव सादर केलेला आहे. तर कशी असेल ही सुसज्ज लॅब, त्यावर एक नजर टाकूयात. सोशल मीडियावरील वेगवेगळ्या कंपन्यांचे सर्व्हर विदेशात असून त्यांच्याशी तात्काळ संपर्क होण्यासाठीचे अपडेटेड सॉफ्टवेअर्स, हार्डवेअर्स असणारे संगणक या लॅबमध्ये असतील. यामध्ये गुन्हेगारांचे अथवा संशयितांचे मोबाईलमधील डेटा रिकव्हरी, हार्ड डिस्क रिकव्हरीचे सॉफ्टवेअर्स, वित्तीय संस्था आणि बँकांमधून सायबर फ्रॉड झाल्यास, पैसे ट्रान्सफर झाल्यास ते तात्काळ संपर्क झाल्यास थांबवण्याची प्रक्रिया करता येईल. सोशल मीडियावर ज्या आक्षेपार्ह पोस्ट टाकल्या जातात ते टाकणाऱ्यांचा शोध घेऊन पोस्ट डिलीट करण्यासह त्यांची माहिती काढण्यासाठीचे लॉ एलिईज सायबर पोर्टल या लॅबमध्ये असणार आहे. त्याचबरोबर पोलिसांकडनं आता मॉर्निंग वॉक विथ पोलीस हा उपक्रम देखील राबवला जाणार आहे. नागरिकांच्या मनातील अभिप्राय जाणून घेण्याकरता पोलीस आयुक्तांसह उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, वरिष्ठ निरीक्षक शहरातील सर्व जॉगिंग ट्रॅकवर महिन्यातून एक दिवस निश्चित करून जॉगिंग ट्रॅकवर फिरून नागरिकांशी संवाद साधतील. तसंच नागरिकांना तक्रारी करण्याकरता व्हॉट्सअप नंबर देण्यात आलेला आहे. या नंबरवर आता तक्रारी देखील प्राप्त होत आहेत. तसेच हुल्लडबाज, टवाळखोर कॉलेजच्या विद्यार्थ्यांकडून दुचाकीचे सायलेन्सर आणि हॉर्नमध्ये मॉडिफाय करून कर्णकर्कश आवाज निर्माण केले जातात, तर शांतता धोक्यात येत असून त्यांच्या विरोधात वाहतूक पोलिसांसह प्रत्येक पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांना कारवाई करण्याचे आदेश पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिलेले आहे. तर या लॅबच्या माध्यमातून सोशल मीडियावर वादग्रस्त पोस्ट व्हायरल करणाऱ्यांची ब्लूप्रिंट तयार करत अशा गुन्ह्यांचे रेकॉर्ड जतन होणार आहे. यासाठी अद्ययावत यंत्रसामुग्री, अपडेटेड सॉफ्टवेअर्स तसेच देशभरातील प्रशिक्षकांकडून कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देखील दिलं जाणार असल्याची माहिती पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.